नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी हार्दिक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा महागाई भत्त्यासंदर्भातला आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता आपण आता सविस्तर व्हिडिओकडे जाऊयात. सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ सोळा जून दोन हजार चोवीसला संपणार आहे. यामुळे भारतीय निवडणूक आयोग आता लवकरच लोकसभेच्या निवडणुका घेणार आहे. यासाठी लवकरच मतदानाच्या तारखा सुद्धा या जाहीर होणार आहेत. मतदानाच्या तारखा जाहीर झाल्यात की लगेच आचारसंहिताही लागू होत असते. अशा परिस्थितीमध्ये केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी महागाई भत्ता वाढवण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता पन्नास टक्के एवढा झालेला आहे. म्हणजेच महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढलेला आहे. परिणामी सदर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून होळी सणाच्या निमित्तानेही त्यांच्यासाठी मोठी भेट ठरलेली आहे. हा सदर लागू करण्यात आलेला महागाई भत्ता जानेवारी दोन हजार चोवीस पासून कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. मात्र याचा रोख लाभ मार्च महिन्याच्या वेतनासोबत, म्हणजे ते वेतन एप्रिल महिन्यात कर्मचाऱ्याच्या हातात येईल त्यासोबत मिळणार आहे. साहजिकच केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील त्यासोबत दिली जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आपण महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढणार आणि त्यांना दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम किती मिळणार याबाबत थोडक्यात एक उदाहरण समजून घेऊया. महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर पगारात किती वाढ होणार हे जाणून घेण्यासाठी आपण एक उदाहरण समोर आहोत ते बघूयात. समजा एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्याचे मूळ वेतन हे पन्नास हजार रुपये एवढे आहे. आता या कर्मचाऱ्याचा पगारात डी ए वाढीनंतर किती वाढ होणार हे जाणून घेण्यासाठी एका सूत्राचा वापर करावा लागणार आहे. या सूत्रानुसार पन्नास हजार गुणिले चार भागिले शंभर बरोबर दोन हजार रुपये एवढी पवडी पगारात वाढ होणार आहे. जर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्याचा मूळ पगार पन्नास हजार रुपये असेल तर त्याच्या पगारात महागाई भत्ता वाढीनंतर दोन हजार रुपयाची वाढ होणार आहे. अशा तऱ्हेने सदर कर्मचाऱ्याला दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम म्हणून चार हजार रुपये मिळणार आहेत. यामध्ये जानेवारी महिन्याचे दोन हजार आणि फेब्रुवारी महिन्याचे दोन हजार या महागाई भत्ताचा फरकाचा समावेश असणार आहे. यामुळे निश्चितच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा होळीचा सण हा गोड जाणार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.